भाऊ, राज ठाकरे आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांची ताज हॉटेलमध्ये भेट झालेली आहे. जवळपास 1.5 ते 2 तासापेक्षा जास्त भेट झालेली आहे. काय नक्की राजकीय काही खलबत होत आहेत का आणि कशा पद्धतीनं पाहता या भेटीकडे आपण?
नाही, आता तो राज्याच्या स्तरावरचा विषय आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदय राजसाहेबांचे आणि त्यांचे खूप चांगले संबंध आहेत आणि आपल्याला ज्ञात आहे. तेव्हा त्यांची भेट का झालेली आहे हे माझ्यापेक्षा माननीय मुख्यमंत्री महोदयच अधिक सांगू शकतील, राजसाहेब ठाकरे या निमित्तानं बोलू शकतील. त्यांच्या भेटीचं कारण आता अजून काही मला माहिती नाही, परंतु हे कायम भेटत राहतात आणि भेटीचं कारण काय आहे हे माझ्यापेक्षा ते चांगलं सांगू शकतात.
भाऊ, लोकसभेला राज ठाकरेंनी ज्या
भाऊ, खरं तर राज ठाकरेंनी हिंदुत्वाची भूमिका घेऊन पुढे गेलेले होते.
संदीप देशपांडे आणि उदय सामंत यांची देखील भेट होतीये. संदीप देशपांडे आणि उदय सामंत यांची देखील भेट होतीये.
हिंदुत्वाची भूमिका घेऊन पुढे जात असताना तुमच्या विचारांशी ते एकरूप होते, तुमच्या म्हणजे महायुतीच्या विचारांशी एकरूप झालेले होते. मात्र मध्येच दोन ठाकरेंची युतीच्या चर्चा सुरू झाल्या आणि पुन्हा ही भेट होते. आता ही जी ठाकरे बंधूंची जी काही युती आहे ती पुन्हा एकदा विस्कटणार का फडणवीस साहेबांच्या एका भेटीमुळे?
नाही, मला एक कळतच नाही, जी ही युती झालीच नाही ते विस्कटायचा सवाल कुठं आला? ते दोघं एकत्र आले तर तो त्या दोघांचा विषय आहे किंवा काय घडावं ते राजसाहेबांचा अधिकार आहे की त्यांनी युतीसोबत जावं, आघाडीसोबत जावं का स्वतंत्र लढावं, हा त्यांचा विषय आहे. त्याच्यावरती स्वतः निर्णय घेतील, तो अधिकार त्यांना आहे. त्यांच्या अधिकारावर आपण बोलणं मला वाटतं इष्ट नाही आहे आणि योग्यही नाही. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली हा Maharashtra वेगाने पुढे चालला आहे आणि जेव्हा एवढ्या वेगानं जेव्हा Maharashtra पुढे जात असताना Maharashtra चा विकास जेव्हा होतोय तेव्हा या विकासाच्या या गंगेमध्ये अनेक लोक सहभागी होताना आपण बघताय, अनेक पक्ष अस्तित्वहीन होताना आपण सगळेजण बघताय. सोलापूरचंच उदाहरण आपण सगळेजण पाहताय. त्यामुळं हे सगळे पक्ष या मोदीजींच्या आणि आदरणीय देवेंद्रजींच्या सरकारच्या कामापुढे निस्तेज झालेले आहेत.
उदय भेट झालेली आहे महायुतीमध्ये. आता तुम्ही म्हणताय की जी गंगा वाहत आहे त्याच्यामध्ये येत आहेत का मनसे
अरे बाबा, अरे बाबा बाबा, उदय सामंत साहेब आदरणीय शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे नेते आहेत, संदीप देशपांडे सन्माननीय राज ठाकरे साहेबांचे नेते आहेत. आता ह्या दोघांचं काय चाललंय मला कसं माहिती असणार आहे?
नाही पण.
भाऊ, खरं तर राज ठाकरे यांच्या भूमिकेविषयी कायम प्रश्नचिन्ह राहिलेले आहेत. कधी ते मोदींचं कौतुक करतात, कधी शरद पवारांचं कौतुक करतात. मग अशा स्थितीमध्ये जर कार्यकर्ता म्हणून तुमची काय भूमिका असणार आहे की राज ठाकरेंना सोबत घेतलं पाहिजे युतीमध्ये?
मोदी है तो मुमकिन है, सब होगा, अच्छा होगा.
भाऊ, परवा दिवशी प्रणितीताई शिंदे.